नमस्कार, Loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. चित्रपटाचं नावच घंटा आहे. आता पिक्चरचं नावच घंटा असल्यावर आपण बोलणार काय बरं? त्यामध्ये चित्रपटाची भाषा कधीकधी करू भाषा आहे. आता करू म्हणजे काय, तर गोलमाल, मस्ती, क्या कूल है हम अशा चित्रपटामध्ये जी भाषा आपण एन्जॉय केली त्या प्रकारची भाषा या चित्रपटामध्ये अधूनमधून वापरण्याचा प्रयत्न झालेला आहे. काय हा प्रकार सगळा एकूणच? तर तीन मित्र आहेत. एक आहे जो भाभीला कंपनी देतो आणि पैसे कमवतो, एक आहे ज्याला डबिंगमध्ये करिअर करायचं आहे, आणि जो तिसरा आहे तो सोशल साईटचा क्रेझी आहे. असे तिघं एकदा मॅच बेटिंगमध्ये अडकतात आणि त्यानंतर जो ड्रामा सुरू होतो त्याचा तीन दिशेने फाटा फुटलेला प्रवास म्हणजे हा सिनेमा आहे. आता या तीन दिशा कुठल्या? तर एक आहे गँगस्टरची, दुसरा आहे कर्तबगार परंतु आता नोकरी सोडलेल्या पोलीस इन्स्पेक्टरची, आणि तिसरं आहे निवडणुकीमध्ये उभा राहिलेल्या उमेदवाराची, त्याचीच निशाणी घंटाही आहे. आता हे सहा जण कसे एकमेकांच्या संपर्कात येतात आणि त्याच्यातून कसं एक धावतं नाट्य निर्माण होतं त्याची गोष्ट म्हणजे हा सिनेमा. ह्या चित्रपटाचे खऱ्या अर्थाने तर चांगले प्लस पॉईंट कोणते माहिती आहे? एक तर कॅम्प्युटर ग्राफिक्स, कॅमेरा वर्क आणि एडिटिंग. दिग्दर्शक शैलेश काळे याला दृश्यमाध्यमाची बऱ्यापैकी जाण आहे हे त्यांनी पहिल्या चित्रपटातून दाखवून दिलं, यासाठी त्याला श्रेय द्यायलाच पाहिजे. परंतु चित्रपटामध्ये तो बराच काळ रखडलेला आहे, याच्या काही खुणा सापडतात, ते व्हायला नको होतं. Amey Wagh, Saksham Kulkarni आणि Aroh Welankar यांनी त्या तीन मित्रांच्या भूमिका सहजपणे केलेल्या आहेत. त्यांची केमिस्ट्री छान जुळलेली आहे. अनुजा साठे भाभीच्या भूमिकेत आहे आणि त्यासाठी हवा असणारा एक धाडसी लूक तिने सहजपणे व्यक्त केलेला आहे. त्याशिवाय शिवानी सुर्वे ही आरोहच्या गर्लफ्रेंडच्या भूमिकेत आहे, तिनेसुद्धा छोट्याशा भूमिकेमध्ये चांगलं इम्प्रेशन दिलेलं आहे. मुरली शर्मा हा एकेकाळचा भडक डोक्याचा कर्तबगार असा पोलीस इन्स्पेक्टर आहे. आता त्यांनी आपली वेगळी कंपनी काढली आहे. पुष्कर श्रोत्री निवडणुकीमध्ये उभा आहे आणि त्याच्याच तोंडी ही करू भाषा जास्त प्रमाणामध्ये दिली गेलेली आहे. आणि किशोर कदमला या चित्रपटामध्ये गँगस्टरची जी भूमिका मिळाली आहे ही त्याच्या आतापर्यंतच्या वाटचालीपेक्षा जरा वेगळी आहे.
आणि त्यांनी ती एका वेगळ्या शैलीत साकारलेली आहे. स्टारकास्ट बऱ्यापैकी आहे. चित्रपटामध्ये गीतसंगीताला वाव आहे, तरी देखील हा चित्रपट अपेक्षित असं मनोरंजन करण्यात थोडासा कमी पडलेला आहे. थोडी तर याच्यावर मेहनत घेतली असती तर हा चित्रपट चांगला रंजक बनू शकला असता. तरीसुद्धा एक गोष्ट सांगायला पाहिजे, चित्रपट ज्या वेळेला किमती हिऱ्याच्या भोवती फिरतो त्यावेळेला 70च्या दशकातील हिऱ्याभोवती फिरणारी असे जॉनी मेरा नाम, व्हिक्टर नंबर 203, चांदी सोना, काला सोना, छैला बाबू अशा प्रकारचे चित्रपट उगाचच आठवतात. अर्थात त्या चित्रपटात आणि ह्या घंटाशी कसलाही घंटा संबंध नाही असं या चित्रपटाच्या भाषेतच सांगावं लागतं. या चित्रपटाला फक्त 2.5 स्टार.